मित्रांनो सप्रेम नमस्कार, आपण पाहतात Sanmaan News fourteen. नायलॉन मांजा प्रश्नी सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी अलर्ट मोडवर. पटांगण चौक अगदी गच्ची येथे ही कारवाई सुरू. पतंग बहादरांनो सावधान. नमस्कार, आपण जिजामाता शाळेच्या पाठीमागच्या बाजूला उभे आहोत आणि सातपूर पोलीस स्टेशन उद्या संक्रांत असल्यामुळे नायलॉन मांजाच्या विरुद्ध एक आक्रमक त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि श्रीयुत राकेशजी निहाळते सर, पोलीस उपनिरीक्षक आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. ठिकठिकाणी वेगवेगळ्या चौकामध्ये जाऊन, वेगवेगळ्या पटांगणावर जाऊन ते नायलॉन मांजाच्या विरुद्ध मोठी कारवाई करत आहेत. सर, काय सांगाल आपण प्लीज?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व सातपूर पोलीस स्टेशनच्या अंडर असलेल्या सर्व नागरिकांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सातपूर माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये कोणीही नायलॉन मांजा जर वापरत असेल त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे वरिष्ठांनी आदेश दिलेला आहे. नायलॉन मांजा हा निसर्गासाठी तसेच आपल्यासारख्या प्राण आपल्यासारख्या व्यक्तींसाठी, मनुष्यासाठी, प्राण्यांसाठी हा खूप घातक असं आहे. त्याच्यापासून मोठ्या प्रमाणात हे जीवितहानी किंवा इतर दुखापत होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तसे प्रकार होतही आहे. त्या अनुषंगाने आम्ही सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सतर्कपणे पेट्रोलिंग करत आहोत. ठिकठिकाणी आमच्या कारवाया चालू आहेत. नागरिकांना विनंती आहे, कोणीही कृपया नायलॉन मांजाचा वापर करू नये, तसेच इतरांनाही त्यापासून अवॉइड करण्याचा प्रयत्न करावे.
नाशिकचे पोलीस आयुक्त श्रीयुत संदीप कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त सर, सहाय्यक आयुक्त आणि आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीयुत रणजित नलावडे सर आणि आपण सर्व ही सर्व टीम गेल्या दोन दिवसांपासून स वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या चौकांमध्ये, किंबहुना तुम्ही गच्चीवर पण चढलात असं मला एक लक्षात आलेलं आहे आणि तुम्ही या पटांगणात आलात. सकाळपासून काय कारवाई झाली नेमकी?
सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सकाळपासून एक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अजूनही आमचं गस्त ही चालूच आहे. वेळोवेळी योग्य ते आम्ही कारवाई करणार आहे.
सर, उद्या संक्रांत आहे आणि पतंग उडवण्याचा महोत्सव आहे, परंतु त्यासाठी आपली यंत्रणा काय कार्यरत करणार उद्यासाठी?
उद्या नेहमीप्रमाणे आम्ही तर अलर्ट मोडवर असणारच आहे. जास्तीत जास्त गस्त आम्ही करणार आहे. त्याच्यामुळे मध्ये अजून नायलॉन मांजा कोणी वापरणार नाही आणि आपल्या या चांगल्या सणाला गालबोट लागणार नाही याच्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत आणि पेट्रोलिंग आणि इतर आम्ही यंत्रणा अलर्ट केलेली आहे.
नेमकी काय कारवाई होते सर नायलॉन मांजा वापरल्यावर?
नायलॉन मांजा वापरल्यानंतर भारतीय दंडसंहिता कलम तीनशे आठ अन्वये ही कारवाई करण्यात येते. सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न हा यान्वये ते कारवाई करण्यात येते.
आणि विशेष म्हणजे पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांनी तर काही तडीपारीच्याही नोटिसा दिलेल्या आहेत त्यासाठी.
हो, त्यान्वये जे नायलॉन मांजा विक्री करणारे यापूर्वीचे जे आरोपी आहे ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे त्यांच्यावर आपण तडीपारीचे हे केलेले आहे, कारवाई केलेली आहे आणि इतरही कारवाई आपल्या चालूच आहे.
हां, हो, ओके.
पतंगप्रेमींनो सावधान. सातपूरचे पोलीस स्टेशन आणि सातपूरचे पोलीस अधिकारी अ, एकदम अलर्ट मोडवर आहे आणि जर कुठे नायलॉन मांजा आढळला तर तुमचीही तडीपारी होऊ शकते. सावधान. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.